नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये माझ्या बागेमध्ये जे पपईचे झाड आलेले आहे त्या संदर्भात माहिती देत आहे. पपईच्या झाडांमध्ये नर झाड, मादी झाड आणि उभयलिंगी झाड असे तीन प्रकारचे लिंगभेद आढळतात. नर झाड फक्त परागकणच तयार करते, तर मादी झाड परागीकरणानंतर फळ देते. तर उभयलिंगी झाडांमध्ये नर आणि मादी असे दोन्ही प्रकारचे भाग असल्यामुळे ते स्वतःच परागीकरण करते आणि फळेही देते. हे माझ्या बागेतीलच नर पपईचे झाड आहे. पपईच्या झाडाला फुले यायला लागली की नर झाड आहे की मादी झाड आहे यातील फरक आपल्याला तात्काळ समजतो. नर झाडांची फुले लांबची लांब आणि घोसाच्या रूपात आलेली असतात. नर पपईच्या झाडाला फळे कधीच येत नाहीत, तर या झाडांचा उपयोग परागीभवनासाठीच होतो. मादी झाडांना फळे येण्यासाठी नर झाडाच्या परागकणाची आवश्यकता असते.
माझ्या बागेमध्ये पपईचे हे उभयलिंगी झाड आलेले आहे. उभयलिंगी म्हणजेच एकाच झाडाला नर झाडाप्रमाणे फुले आणि मादी झाडाप्रमाणे फळे हे दोन्ही एकाच झाडाला येणे याला उभयलिंगी झाड असे म्हणतात. पहा, या झाडाला नर झाडाप्रमाणे फुलांचे असे घोसच्या घोस लागलेले आहेत आणि मादी झाडाप्रमाणे फळे सुद्धा लागलेली आहेत. उभयलिंगी झाडांमध्ये नर झाडाप्रमाणेच फुलांचे असे घोसच्या घोस लागतात आणि या फुलाच्या कोणत्याही ठिकाणी, मग तो या घोसाचा मध्यभाग असो किंवा शेवटचा भाग असो, त्या ठिकाणी एक मादी फुल आलेले असते आणि या मादी फुलाचेच परागीभवन होते आणि परागीभवनानंतर फळधारणा होते, म्हणजेच या झाडाला पपया लागतात. उभयलिंगी झाड म्हणजे एकाच झाडाला नर फुले आणि मादी झाडाप्रमाणे आलेली फळे असे झाड मिळणे हा अतिशय दुर्मिळ योगायोग आहे. मी माझ्या इतक्या वर्षाच्या आयुष्यामध्ये हे सर्वप्रथमच झाड पाहिले. सर्वसाधारणपणे झाडाला जेव्हा फुले येतात तेव्हाच नर फुले आणि मादी फुले यातील फरक जाणवतो आणि त्यावरूनच आपल्याला कळतं की हे झाड नर आहे की मादी आहे. नर झाड असेल तर ते झाड सर्वसाधारणपणे बागेत ठेवत नाहीत, लगेच तोडून टाकले जाते, कारण त्याला फळधारणाच होत नाही. मला सुद्धा बऱ्याच जणांनी सल्ला दिला होता की हे नर झाड आहे, हे तोडून टाका, याचा काही उपयोग नाही. पण मी आज तोडू उद्या तोडू असे म्हणत मला बरेच दिवस गेले आणि अचानक एके दिवशी मला छोटी छोटी फळे लागलेली दिसली. त्यामुळे हे दुर्मिळ झाड पाहण्याचा योग मला आला. या झाडाला आलेल्या फळांचा आकार सुद्धा पहा किती वेगळा आहे.
आणि मुख्य बुंध्याच्या भागापासून ही फळे किती दूर अंतरावर आहेत. या फळांचा आकार पहा. प्रत्येक फळाचा आकार हा वेगवेगळा आहे आणि रंगसुद्धा वेगळा आहे. अशा प्रकारे उभयान्वयी जे झाड आलेले आहे, उभयलिंगी जे झाड आलेले आहे त्याला लागलेली फळे अतिशय मधुर, गोड आणि चविष्ट लागतात असं मला जाणकारांकडून समजले आहे. पहा, प्र या प्रत्येक फळांचा आकार आणि रंग पहा कसा वेगळा आहे.
अशा प्रकारचे झाड पाहणे म्हणजे हा एक निसर्गाचा दुर्मिळ चमत्कारच आहे. बऱ्याच वयोवृद्ध व्यक्तींनी सुद्धा आपण उभ्या आयुष्यात असे झाड कधीच पाहिले नाही असे मत व्यक्त केले. तुम्ही अशा प्रकारचे झाड कधी पाहिले आहे का? पाहिले असल्यास त्याचे आणखीन काय काय अनुभव आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.